कधी कधी आयुष्यात काही गोष्टी उशिरा समजतात, पण जेव्हा समजतात तेव्हा त्या मनाच्या कोपऱ्यात कायमच्या घर करतात. जसं गुलकंद. साखरेत मुरलेलं गुलाबाच्या पाकळ्यांचं ते गोडसं मिश्रण जिभेवर रेंगाळतं, तसंच काहीसं आहे गुलकंद हा चित्रपट. हा सिनेमा म्हणजे प्रेम, मैत्री, समज गैरसमज आणि नात्यांचा हळूवार प्रवास आहे, जो तुम्हाला हसवेल, रडवेल आणि अंतर्मुखही करेल. तर मग चला या मुरलेल्या प्रेमकथेच्या गोडव्यात हरवूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. गुलकंद हे नाव ऐकलं की मनात काहीतरी गोड, काव्यात्मक आणि हळवं उमटतं आणि खरंच हा सिनेमा त्या अपेक्षांना साजेसा आहे. दोन कुटुंब, दोन पिढ्या, त्यांचं राहणीमान, संस्कृती आणि त्यातून फुलणारी एक जुनी नवी प्रेम कहाणी, हेच आहे गुलकंदचं हृदय. ही कथा फक्त तरुण प्रेमाची नाही, तर आयुष्याच्या मधल्या वळणावर मुरणाऱ्या प्रेमाचीही आहे. लेखक सचिन मोटे आणि दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी हास्य जत्रेच्या छोट्या पडद्यावरून थेट मोठ्या पडद्यावर एक मजेशीर आणि भावनिक महाजत्रा भरवली आहे. त्यांनी कथेला केवळ संवादांनीच नाही, तर प्रसंग, भावना आणि कला अवकाशाच्या भाषेत उलगडलं आहे. प्रासंगिक विनोदांना सफाईदार ट्विस्ट अँड टर्न देत ही कथा तुम्हाला खिळवून ठेवते. गुलकंदची कथा आहे ढवळे आणि माने कुटुंबाची. ढवळेंची मुलगी मीनाक्षी म्हणजे जुई भागवत आणि मानेंचा मुलगा ओंकार म्हणजे तेजस राऊत यांचं प्रेम फुलतं. लग्नाची बोलणी करण्यासाठी दोन्ही कुटुंब एकमेकांना भेटतात आणि इथून सुरू होतो एक गोंधळलेला पण गोड प्रवास. प्रेमाचे वारे उलट्या दिशेने वाहू लागतात, गैरसमजांचे वादळ उठतं आणि त्यातून नवी नाती जन्माला येतात. हे वारे कुठे आदळतात, कथेला काय वळण मिळतं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला गुलकंद पाहावाच लागेल. कथानक साध्या ट्रॅकवर सुरू होतं, पण पटकथेतले ट्विस्ट, नात्यांमध्ये सूक्ष्म विसंवाद आणि भावनांचा मुलामा यामुळे हा प्रवास रंजक होतो. काही ठिकाणी हास्य जत्रा सदृश अतिरंजन टाळता आलं असतं, पण संवादाची सहजता आणि भावनिक गाभा सिनेमाला खऱ्या अर्थाने एंगेजिंग बनवतो. गुलकंद मधील चार मुख्य पात्र दोन गटात विभागली आहेत, एक उत्स्फूर्त आणि दुसरा संयमी. रागिणी माने म्हणजेच ईशा डे आणि मकरंद ढवळे म्हणजेच समीर चौघुले हे भडक स्वप्नरंजनात गुरफटलेले, तर नीता ढवळे म्हणजेच सई ताम्हणकर आणि गिरीश माने म्हणजेच प्रसाद ओक हे सौम्य आणि वास्तवाशी एकरूप. या संतुलनामुळे सिनेमाला खरी ताकद मिळते. सई ताम्हणकर ही नेहमीप्रमाणे संयमी, प्रेमळ आणि खमकी दिसते. तिच्या प्रत्येक फ्रेममध्ये अनुभव आणि भावनांची जाण आहे. ती केवळ सुंदरच नाही, तर तिची व्यक्तिरेखा गोड आणि प्रेरणादायी आहे. समीर चौघुले हा कॉमिक टायमिंगचा बादशहा. फक्त विनोदच नाही, तर एका नवऱ्याची संसारातली गुंतवणूक आणि प्रेम टिकवण्याचा भाव त्याने जबरदस्त उभा केला आहे.
प्रसाद ओकचा प्रगल्भ अभिनय, भावपूर्ण संवाद आणि कथानकाला पूरक अशी व्यक्तिरेखा, त्याचा अभिनय सिनेमाला खोली देतो. ईशा डे म्हणजे चेरी ऑन the top. तिच्या कॉमिक भूमिकेत परिपक्वता आणि चेहऱ्यावरचे भाव लॅपस्टिकला पुढे नेतात. जुई भागवत आणि तेजस राऊत यांचंही काम उल्लेखनीय आहे. ही सगळी मंडळी मिळून गुलकंदला एक परिपूर्ण कौटुंबिक पॅकेज बनवतात. चल जाऊ डेटवर आणि चंचल ही गाणी आधीच लोकप्रिय झाली, पण प्रेमाचा गुलकंद हे शीर्षक गीत म्हणजे सिनेमाचा आत्मा. रोहित राऊत, सावनी रवींद्र आणि आशिष कुलकर्णी यांच्या आवाजात अमीर हडकरचं संगीत आणि सचिन मोटेंची शब्दरचना यांनी हे गाणं मनाला भिडतं. प्रत्येक गाणं कथेला पुढे नेणारं आहे. गुलकंद हा केवळ कौटुंबिक चित्रपट नाही, तर आजच्या पिढीच्या प्रेमाच्या संकल्पना, पारंपरिक अपेक्षा आणि नात्यांमधला विसंवाद दाखवणारा आरसा आहे. सिनेमा पाहताना तुम्हाला वाटेल, हे तर माझ्या घरातही घडले. भावनिक विसंवादातून उमटणारं खोटं हास्य, मनातल्या गोंधळलेल्या विचारांचं नाट्य आणि मौनात दडलेली भाषा, या सगळ्यांची गोफ हीच गुलकंदची खरी ताकद आहे. सिनेमॅटोग्राफी साधी पण नेमकी, रंगसंगती प्रसन्न आणि संकलन सुयोग्य आहे. सचिन गोस्वामी यांनी पारंपरिक कौटुंबिक विनोदाच्या चौकटीत आधुनिकतेचं पांघरून घालून एक सुरेख चित्रपट साकारला आहे. जर तुम्हाला हसता हसता अंतर्मुख करणारा प्रेम आणि नात्यांचा गोडवा चाखायचा असेल तर गुलकंद तुमच्यासाठी आहे. हा सिनेमा तुम्हाला तुमच्या घरातल्या, मित्रातल्या किंवा स्वतःच्या आयुष्यातल्या नात्यांची आठवण करून देईल. मुरलेल्या प्रेमाचा हा गुलकंद एकदा तरी चाखायलाच हवा. तुम्ही गुलकंद बघितलाय का? बघितला असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.